थांब, हा व्हिडिओ स्किप करू नकोस, कारण आज जे शब्द तू ऐकणार आहेस ते सगळ्यांसाठी नाहीत. आज स्वामी समर्थ फक्त आणि फक्त तुलाच बोलत आहेत. जर आज तुझं मन जड असेल, जर आयुष्य थांबल्यासारखं वाटत असेल, जर प्रश्न खूप असतील आणि उत्तर एकही नसेल, तर समज हा व्हिडिओ योगायोग नाही. स्वामी समर्थ म्हणतात, तू अजून इथे आहेस कारण तुझी गोष्ट अजून संपलेली नाही. आज हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचतोय तो काही चुकून नाही. स्वामी समर्थ तुला पाहत आहेत. तू रोज जे सहन करतोस, जे कुणालाही सांगत नाहीस, ते सगळं त्यांना माहीत आहे. तू बाहेरून शांत दिसतोस, पण आतून रोज झगडतोस. लोकांना वाटतं तू ठीक आहेस, पण तुला माहीत आहे रात्री उशीवर डोकं ठेवल्यावर मनात किती प्रश्न उरतात. मी चुकीचा आहे का? माझ्याच कर्मांची शिक्षा मिळतेय का? मी इतकी मेहनत करतो, तरीही माझ्या आयुष्यात काहीच का बदलत नाही? स्वामी समर्थ म्हणतात, हे सगळे प्रश्न मला आधीच माहीत आहेत. तुझं आयुष्य सोपं नव्हतं आणि अजूनही सोपं नाही. किती वेळा मनात आलं सगळं सोडून द्यावं, किती वेळा वाटलं आता बस, पुरे झालं, पण तरीही तू उभा आहेस, कारण कुठेतरी आतून एक आवाज तुला थांबवतो. स्वामी समर्थ म्हणतात, तो आवाज माझाच आहे. तू जे सहन करतोस ते प्रत्येकजण करू शकत नाही. म्हणूनच ही वाट सगळ्यांसाठी नाही, फक्त निवडक लोकांसाठी आहे. हा प्रश्न प्रत्येक भक्त विचारतो. मी प्रार्थना करतो, मी कुणाचं वाईट करत नाही, मी विश्वास ठेवतो, तरीही माझ्याच आयुष्यात अडचणी का संपत नाहीत? स्वामी समर्थ म्हणतात, कारण वेळ अजून पूर्ण झालेली नाही. देव कधीच उशीर करत नाही, तो फक्त योग्य क्षणाची वाट पाहतो. जर उत्तर आधी मिळालं असतं तर तू त्यासाठी तयार नसतास. जर यश लगेच मिळालं असतं तर तुला त्याची किंमत कळली नसती. आजचं दुःख उद्याचं बळ बनणार आहे. तुझी सगळ्यात मोठी लढाई बाहेर नाही, ती आत आहे. तू स्वतःवर शंका घेतोस, तू स्वतःलाच कमी लेखतोस, तू स्वतःलाच दोष देतोस. दुसऱ्यांचं आयुष्य पाहून तू स्वतःला विचारतोस की माझंच का असं? स्वामी समर्थ म्हणतात, तू जसा आहेस तसा पुरेसा आहेस. तुझा प्रवास वेगळा आहे, तुझी वेळ वेगळी आहे आणि तुझं उत्तरही वेगळंच येणार आहे. आयुष्यात असा काळ येतो जिथे सगळे हळूहळू दूर जातात. ज्यांच्यावर विश्वास ठेवला तेच पाठ फिरवतात. ज्यांच्यासाठी आपण उभे राहिलो तेच आपल्यासाठी उभे राहत नाहीत. फोन शांत होतो, घर शांत होतं, मन अजूनच शांत होतं. स्वामी समर्थ म्हणतात, सगळे गेले म्हणूनच मी तुला जवळ घेतोय. देव एकटा ठेवतो, कारण पुढचा प्रवास तुला मजबूत होऊन करायचा असतो. तुला वाटतं काहीच बदलत नाही, पण बदल आधी आतून सुरू होतो, मग बाहेर दिसतो. आज जर हा संदेश तुझ्या मनाला भिडतोय तर समज तुझा काळ बदलायला लागलाय. स्वामी समर्थ स्पष्ट सांगतात, तू एक पाऊल टाक, उरलेले मी पाहतो.
धीर धर, ही परीक्षा कायमची नाही. आज एकच गोष्ट लक्षात ठेव, तू हरलेला नाहीस, तू फक्त थकलेला आहेस. तू मागे नाहीस, तू शेवटच्या वळणावर आहेस. स्वामी समर्थ म्हणतात, धीर धर, ही परीक्षा शेवटची आहे. आज जर हा संदेश तुझ्या मनाला थोडाही लागला असेल तर समज स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी उभे आहेत. अशाच विश्वास देणाऱ्या, मनाला आधार देणाऱ्या आणि स्वामी समर्थांच्या संदेशांनी भरलेल्या व्हिडिओसाठी Udaan Marathi Official या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त व्हिडिओ नाही, आधार दिला जातो.